नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Master Marathi G K या यूट्यूब चॅनलवरती. ब्रेन ट्यूमर हा मेंदूमध्ये वाढणारा असामान्य पेशींचा गाठ असतो. सुरुवातीला याची लक्षणे सौम्य असू शकतात, पण हळूहळू ती वाढत जातात. वेळीच निदान आणि उपचार केल्यास गंभीर परिणाम टाळता येऊ शकतात. चला तर मग पाहूया ब्रेन ट्यूमरची सुरुवातीची तेरा लक्षणे. सतत डोकेदुखी. ही डोकेदुखी सामान्य डोकेदुखीपेक्षा वेगळी असते. सकाळी उठल्यावर ती अधिक तीव्र असते. वेळोवेळी औषध घेतले तरी आराम मिळत नाही. धूसर किंवा दुहेरी दृष्टी, अचानक दृष्टी कमजोर होणे किंवा दुहेरी प्रतिमा दिसणे. एक डोळ्याने नीट दिसणे पण दुसऱ्या डोळ्याने अस्पष्ट दिसणे. डोळ्यांवर ताण जाणवणे. कोणतेही कारण नसताना वारंवार मळमळ होणे किंवा उलटी होणे. सकाळी उठल्यावर अधिक त्रास जाणवणे. अन्न खाल्ल्यानंतरही पचनाच्या समस्या न होता अधिक उलट्या होणे. चालताना किंवा उभे राहताना तोल जाणे. काही हालचाली करताना शरीराचा समतोल बिघडणे. हातपाय हलवताना समन्वयाचा अभाव जाणवणे. शरीराच्या एका बाजूला म्हणजेच उजव्या किंवा डाव्या बाजूला कमजोरी जाणवणे. बोट, हात किंवा पाय अचानक सुन्न होणे किंवा हलवताना अडचण येणे. हळूहळू स्नायूंची शक्ती कमी होणे. स्पष्ट बोलण्यात अडचण येणे, शब्द विसरणे किंवा चुकीचे उच्चार होणे. संभाषण करताना अचानक गोंधळणे. लहान सहान गोष्टी विसरणे. कामांवर किंवा दैनंदिन गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्यात अडचण येणे. निर्णय घेण्याची क्षमता कमी होणे. तीव्र थकवा आणि झोपेच्या सवयी बदलणे. दिवसभर सतत थकवा वाटणे. झोप पूर्ण असूनही फ्रेश वाटत नाही. झोप लागायला त्रास होणे किंवा अनियमित झोप होणे. शरीरामध्ये शक्तीची कमतरता जाणवणे. पूर्वी कधीही झटके न आले असताना अचानक झटके येणे. शरीर अनियंत्रित हालचाली करणे किंवा बेशुद्ध होणे. झटके येण्याआधी डोळे पांढरे पडणे किंवा अचानक गोंधळलेपण जाणवणे. एका किंवा दोन्ही कानांमध्ये आवाज येणे. अचानक ऐकू कमी येणे किंवा पूर्णपणे बधिरता येणे. मेंदूतील ट्यूमर कानाच्या जवळ असल्यास ऐकण्याच्या क्षमतेवर परिणाम होणे. अचानक चिडचिड होणे, उदास वाटणे किंवा भावनांमध्ये तीव्र बदल जाणवणे. छोट्या गोष्टींवरून अस्वस्थ होणे किंवा असामान्य वर्तन करणे. डिप्रेशन किंवा अतिआनंदी होण्याच्या शक्यता वाढतात. प्रकाशाकडे पाहताना डोळ्यांना त्रास होणे. डोळ्यांसमोर ठिपके, लहरी किंवा चमकणारे दिवे दिसणे. अचानक अंधुकपणा किंवा एकाच वेळी अनेक प्रतिमा दिसणे. ठराविक स्थळी पोचल्यावर कुठे आलो हे विसरणे. सामान्य गोष्टी समजायला वेळ लागणे. वेळ, तारीख किंवा ठिकाण विसरणे. ब्रेन ट्यूमरबाबत काय करावे? वरील लक्षणांपैकी दोन किंवा अधिक लक्षणे सतत जाणवत असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. एम आर आय किंवा सी टी स्कॅन करून मेंदूमध्ये काही असामान्य वाढ आहे का ते तपासले जाते. कधीही दुर्लक्ष करू नका. लवकर निदान झाल्यास उपचार प्रभावी ठरतात आणि ट्यूमर नियंत्रित करता येतो. वेळेत योग्य तपासणी व उपचार केल्यास गंभीर परिणाम टाळता येतात.
तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.